नमस्कार, माय स्टोरीज कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मराठी शृंगार कथा. लग्नाच्या काही वर्षांनी त्याचा तिच्यातील इंटरेस्ट कमी होत गेला. फेब्रुवारी सतरा दोन हजार एकवीसला तो आला. तिने त्याला जेवण वाढलं. जेवणानंतर त्याने थोडा वेळ न्यूज पाहिल्या आणि मग काही वेळ आपल्या बाळासोबत खेळला आणि तो झोपला. ती भांडी घासून आली. तिने त्याला झोपलेलं पाहिलं. ती त्याच्या बाजूला जाऊन झोपली. तिने तिचा हात त्याच्या अंगावर टाकला आणि त्याची छाती कुरवळू लागली. त्याने तिचा हात पकडून बाजूला केला आणि बोलला, झोपू दे गं, आज खूप काम होतं, थकून गेलोय. आणि तसा तिने तिचा हात काढून दुसरीकडे कशी कुशी करून डोळे मिटले. तसे तिला त्याच्या लग्नानंतरचे ते दिवस आठवू लागले. आणि तिचं नाव होतं राजश्री. तिला प्रेमाने सगळे बेबी बोलायचे. राजश्री दिसायला खूप सुंदर होती. गोरापान शरीर, भरलेलं उरस, तिच्या चालण्यात वेगळीच मादकता होती. राजश्री आणि सागरचं लग्न चार वर्षापूर्वी झालेलं. त्यांना दोन वर्षाचं गोंडूसं बाळ होतं. आणि राजश्री आणि सागरचं लग्न घरच्यांनी ठरलेल्या. राजश्री सागर पहिल्या नजरेतच पसंत आलेला, तर सागरला राजश्री एका क्षणातच भावून गेलेली. साखरपुड्यानंतर राजश्री आणि सागर दिवस दिवसभर फोनवर बोलायचे. दोन तीन वेळा भेटले देखील होते. पण सागरने इच्छा असूनही कधीही एकांताचा फायदा नाही उचलला, तर राजश्रीने ही कधी कधी त्याला उत्तेजित नाही केलं. दोघांचं लग्न अगदी थाटामाटात झालं होतं. लग्नानंतर नवीन जोडपे हनीमूनला महाबळेश्वरला गेले. रूमवर पोचल्यावर आधी सागर फ्रेश झाला, मग राजश्रीसुद्धा आंघोळीला गेली. सागरच्या मनात आता फिरायला कुठे जायचं, मार्केटमध्ये कधी जायचं, काय काय पाहायचं असं खूप काही चालू होतं. तेव्हापर्यंत राजश्रीची आंघोळ झाली होती आणि राजश्री बाथरूममधून बाहेर आली आणि तिने बाथ बाथरूमची कडी बाहेरून लावली आणि कडीच्या आवाजाने सागरची नजर तिकडे गेली आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. राजश्री टावेल गुंडाळून बाहेर आलेली. तिचे ते ओले केस, गोरेपान शरीर, त्यावरून घरंगळणारे पाण्याचे थेंब अचानक तिच्या उरोजामध्ये जात होते. ते पाहून सागरच्या अंगावर शहारे आले. त्याच्या हृदयात एक हलकीशी कळ आली आणि हृदयाचे ठोके अचानक वाढले. तो तिच्याकडे स्तब्ध होऊन बघत राहिला.
आणि अचानक तिची नजर त्याच्याकडे गेली आणि त्याला लाजल्या सारखं झालं. त्याने नजर खाली गेली तसं तिनेही टॉवेल आवळून स्वतःला सावरत आपले कपडे घेतले व परत बाथरूममध्ये गेली. इकडे सागरच्या नशानशात तुफान दौडू लागलेलं. सागर थोडा वेळ तसाच बेडवर आडवा झाला. तेवढ्यात राजश्री कपडे बदलून बाहेर आली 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 दोघेही एकमेकांच्या नजरेला नजर मिळवत होते. थोडा वेळ तसाच गेल्यावर सागरनेच राजश्रीला हाक मारली आणि बोलला की संध्याकाळ होत आली, चल आपण सनसेट पा पॉईंटला पॉईंट बघून येऊ. राजश्रीने देखील त्याला होकार दिला. तसं सागरने टॅक्सीला फोन केला आणि दोघेही बाहेर फिरायला निघाले. फिरून झाल्यावर संध्याकाळी जेवण करूनच दोघेही रूमवर परत आले. सागरच्या मनातून दुपारी पाहिलेलं ते चित्र अजूनही जात नव्हतं. आणि रूमवर आल्यावर दोघंही फ्रेश झाले आणि झोपायच्या तयारीला लागले. आज पहिल्यांदा दोघे एकमेकांसोबत बेड शेअर करणार होते. दोघांच्याही मनात वेगवेगळे विचार गोंगाळत होते. त्याशी त्या दिवशी थंडी देखील खूप कडाक्याची पडली होती. राजश्री थंडीने कापत होती तर सागरही गरठलेला होता. दोघे बेडवर आले. तिथे दोघांसाठी एकच ब्लँकेट होतं. ब्लँकेट अंगावर कोण घेऊन झोपेल या विचारात असतानाच सागर राजश्रीला म्हणाला, अगं तू घे ब्लँकेट, मी चादर घेतो अंगावर. राजश्रीलाही खूप थंडी लागत होती, पण तिने पण लगेच ब्लँकेट अंगावर घेतलं आणि झोपू लागली. इकडे सागरनेही चादर अंगावर घेतली आणि तोही झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण थंडी खूप असल्याने तो कडकडू लागला होता आणि या कुशीवरून त्या कुशीवर असा करत होता. राजश्रीच्या हे लक्षात आलं तसं ती त्याला म्हणाली, अहो तुम्ही पण ब्लँकेटमध्ये या. तसा सागरनेही ब्लँकेट अंगावर घेतलं आणि दोघे गप्पा करू लागले. गप्पा करता करता सागरचा हात अचानक राजश्रीच्या उरुजांना लागला आणि त्याचं शरीर खूप उत्तेजित झालं. त्याने लगेच हात बाजूला केला.
आणि मग राजश्रीला पण तो स्पर्श आवडला होता, पण ती काही बोलली नाही. थोडा वेळ बोलता बोलता दोघे जवळ येऊ लागले. आता दोघांनाही आपल्या भावनांवर कंट्रोल होत नव्हता. सागरने अचानक राजश्रीला राजश्रीचा हात हातात घेतला. राजश्रीने लगेच डोळे घट्ट मिटले. सागरने तसाच तिच्या ओठांचा चुंबन घेतला आणि दोघांच्या शरीरात गरम रक्त वाहू लागले. मग सागरने हळूहळू तिच्या चेहऱ्यावर चुंबन घ्यायला सुरुवात केली. राजश्री सुस्कारे टाकू लागली. आता राजश्रीच्याही शरीराला सागरचा तो स्पर्श हवा हवाहवासा वाटू लागला होता. मग सागरने तिचे उरूस दाबण्याचा सुरुवात केली. त्यांच्यावर चुंबन करू लागला. तसा राजश्री उत्तेजनेने मदमस्त झाली होती. सागरने स्वतःचे आणि तिचे सगळे कपडे उतरवले. दोघेही नग्न होऊन एकमेकांना स्पर्शाच्या जोड्या सारखे चिपकले आणि त्या रात्रीचा आनंद लुटू लागले. त्या दिवसानंतर सागर राजश्री सोबत रोजच कामक्रीडा करायचा आणि राजश्रीला देखील त्यात खूप आनंद यायचा. रोज तो तिच्या साठी काही ना काही घेऊन यायचा. दोघांचं आयुष्य खूप छान चालू होतं. त्यानंतर त्यांना बाळ झालं आणि त्यानंतर सागर तिच्या सोबत कधी कधीच संबंध ठेवू लागला. आता तिला वाटू लागलं होतं की सागरचा आपल्यातली सगळा इंटरेस्ट संपला आहे आणि तिच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. आणि तेवढ्यात सकाळचा अलार्म वाजला. सागर उठून आंघोळीला गेला. राजश्री तशीच पुढचा भाग लवकरच येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
बेडवर झोपून राहिली.
Thanks for watching.